शेतकरी मित्रांनो, आपण इथं तूर चंद्रायणी बघत आहात. तूर चंद्रायणी आपण यावर्षी 2 पाणी दिले, खताचं नियोजन हे सर्व आपण आता इथं टाकलेलंच होतं. तर आता बघूया आपण इथं तूर चंद्रायणीची कापणी झाली आणि ह्या ज्या पेंड्या आहेत ह्या पेंड्या आपल्याला इथं गोळा केल्या आहेत. आपण या प्रकारे आपण इथं गोळा केल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे अशा उभ्या केल्या. त्याच्यानंतर उभ्या करून काही भागातली जी तूर चंद्रायणी आहे ती आपण इथं अशी उभी करून अशा पेंड्यासुद्धा आपण इथं टाकलेल्या आहेत. हे बघा, कारण इथं कसं एक एक झाड शिल्लक होतं, म्हणजे विरळ होती, विरळ संख्या कमी होती, त्यामुळं इथं पेंड्याची संख्या थोडीशी कमी निघाली आपल्याला. हे बघा, अशी एक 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 पेंडी आपल्याला इथं दिसत आहे आणि जिथं जास्त संख्या आहे त्या जागी आपण अशा प्रकारे ठेवलेली आहे. हे बघा, आपण बघू शकता अशा प्रकारे. तर तूर चंद्रायणीचे एक वैशिष्ट्य म्हणजे तूर चंद्रायणी भरगच्च उतारा देणारी तूर आहे. तर या तुरीची दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे या तुरीमध्ये जास्तीत जास्त दाण्याची संख्या ही असते. तर इथं बघा, आता हे काही शेंगा 4 दाण्याच्या, काही शेंगा 5 दाण्याच्या असतात. हे बघा, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे एकदम डेव्हलप झालेली आहे. जाड दाणा आहे, बारीक दाणा नाही. आपण बघू शकता, हे बघा, एकदम जबरदस्त दाणा आहे जाडवाला. आणि ॲव्हरेज जर म्हणसाल तर आपल्याला इथं यावर्षी साधारणतः आपण इथं 2 वेळेस पाणी दिलं, वरचा पण पाऊस आला आणि फवारण्याचं प्रमाण पण भरपूर दिलं, त्यामुळं साधारणतः आपल्याला इथं एकरी 16 ते 16.5 क्विंटल उतार येण्याची शक्यता दिसते. कारण आपण आता इथं 1 एकर क्षेत्र आपण इथं पाहत आहात, आपण बघू शकता 1 एकर क्षेत्र आहे आणि ह्या 1 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं बघा अशा प्रकारे पेंढ्या अशा आपण लावून ठेवलेल्या आहेत. बघा तूर चंद्रायणीच्या तर 16 16.5पर्यंत ॲव्हरेज येणं हे साहजिक आहे. इकडे पण बघू शकता आपण तूर चंद्रायणी भरगच्च उतारा. अक्षरशः शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आले त्यावेळेस तोंडामध्ये बोटं घातली, एवढा उतारा आणि एवढ्या पेंढ्या कशा निघाल्याच कशा, याचा एक सर्वात मोठा इथं बेनिफिट मिळत आहे आपल्याला. आणि बघा किती दाट पेंढ्या आहेत आणि उतारा पण चांगला आहे. इथं आपल्याला काही शेंगा 4 दाण्याच्या, काही 5 दाण्याच्या, दाण्याची साईज पण इथं बघा अशा प्रकारे जाड आहे. आपण दाण्याची साईज बघू शकता जाड. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा 4 ते 5 दाण्याच्या शेंगा आहेत. इथं आपण बघू शकता ही आहे 5 दाण्याची शेंग आणि सर्व दाणे याच्यामध्ये भरलेली आहेत.
हे बघा, अशा प्रकारे सर्व दाणे इथं भरलेले आहेत. तर ही तूर साधारण 12पासून ते 16पर्यंत उतारा सहज देऊ शकते. फक्त अंतर आहे ते थोडं आपल्याला जास्त घ्यावं लागते, म्हणजे 8 फुटापासून जमिनीनुसार ते 12 फुटापर्यंत. आणि याची काढणी जी आहे ही 2 दिवसात आपल्याला करायची आहे, कारण आता हे पूर्ण गोळा करायची आहे आणि आपण गोळा करण्यासाठी जागा पण तयार केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं ही जी जागा आहे इथं जागा केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं काढायची आहे.